आताची सर्वात मोठी बातमी, नवी मुंबईत महाविकासआघाडी तुटली, मनसे आणि ठाकरे गट एकत्र लढणार. काही जागेवर तिढा असल्याने महाविकासआघाडी एकत्र नाही. मनसे 25 जागांवर तर ठाकरे गट 56 जागांवर निवडणूक लढणार. मनसे आणि ठाकरे गट यांची शिवयुती होणार. शिवयुतीच्या प्रचाराला मनसे नेते राज ठाकरे तसेच उद्धव ठाकरे मुंबईत दाखल होणार.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवयुती ठाकरे युतीच्या माध्यमातून Navi mumbai महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 आणि 26साठी एकूणच 111 जागांपैकी 95 जागांवरती आमचे युतीचे उमेदवार आम्ही जाहीर केलेले आहेत. त्याची यादी पुढच्या काही वेळेत येईलच. 25 जागा महाराष्ट्र नवनिर्माण सेना लढवणार आहे. सोबतच आमचे 3 उमेदवार मशाल या चिन्हावर लढवणार आहे. 56 जागांवरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे उमेदवार असतील आणि आमच्यातूनच काही अपक्ष बंडखोर उमेदवार होते, ते 14 उमेदवारसुद्धा आमच्या विविध पॅनलमध्ये असणार आहेत. असे एकूण 95 उमेदवार असतील. हवेच्या प्रदूषणाचा मुद्दा असेल, शिक्षण आरोग्याचा मुद्दा असेल, परिवहनाचा मुद्दा असेल किंवा रिडेव्हलपमेंटचा मुद्दा, अशा विविध मुद्द्यांवरती दलबदलू आणि गद्दारांच्या विरोधात एक निष्ठावंतांची लढाई म्हणून आमचे सर्व उमेदवार रणांगणात असणार आहेत. सन्माननीय राजसाहेब ठाकरे असतील, सन्माननीय उद्धव साहेब असतील, अमित साहेब आणि आदित्य साहेब असतील, यांच्यासुद्धा काही दिवसांमध्ये पुढच्या विविध सभा होतील आणि नवी मुंबईकर निश्चितपणे या ठाकरे युतीला कौल देईल असा विश्वास आम्हाला वाटतो. शिवसेना आणि मनसे अशी शिवयुती आम्ही जाहीर केलेली आहे. राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्ष आमच्या युतीमध्ये नसणार आहे. जागा वाटप असेल किंवा अनेक जागांवरती रस्सीखेच असेल, दोन्ही कार्यकर्ते हे अत्यंत तुल्यबळ होते, त्यामुळे ही युती होऊ शकली नसली तरी शिवसेना मनसे म्हणून आमचे पहिल्या क्रमांकाचे शत्रू निश्चितपणे नवी मुंबईमध्ये शिंदे सेना आणि भारतीय जनता पक्ष असणार आहे. कोणतीही टीका राष्ट्रवादी आणि काँग्रेसवर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेकडून आम्ही निश्चितपणे करणार नाही आहोत. राष्ट्रवादी काँग्रेसची जरी युती असली आणि आमची जरी युती असली तरी जिथे जिथे समन्वय साधून सुद्धा जर आम्हाला काही लढत द्यावी लागली तर नक्की आम्ही त्याचं स्वागत करू.
सर, पण महाविकासआघाडी होणार होती, सगळे तुम्ही बैठका झाल्या, मग का बिघाडी का झाली?
नाही, अनेक महानगरपालिकांमध्ये जर आपण पाहिलं तर पुणे महानगरपालिकेमध्ये सुद्धा शिवसेना आणि मनसे अशी युती आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत सुद्धा शिवसेना मनसे युती आहे. दोन्हीकडे मोठ्या प्रमाणात तुल्यबळ उमेदवार होते. अनेक प्रभागांमध्ये आमचे उमेदवार समोरासमोर येत होते, त्यामुळे एक अंडरस्टँडिंग आणि समजूतदारपणे राष्ट्रवादी आणि काँग्रेस युती झालेली आहे आणि त्याच पद्धतीने शिवसेना आणि मनसे युती झालेली आहे.